तर मुंबईमध्ये सुद्धा आज दोन मेळावे होणार आहेत. मुंबईमध्ये आज दोन्ही शिवसेनांचे दसरा मेळावे होणार आहेत. शिवतीर्थावर ठाकरेंची सभा होईल तर नेस्को सेंटरमध्ये शिंदेंची तोफ धडाडणार आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यांना महत्त्व आहे. तर दसरा मेळाव्यांसाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे. राज्यभरातून कार्यकर्ते दसरा मेळाव्यासाठी मुंबईत दाखल व्हायला सुरुवात झाली. शिवतीर्थ अर्थात दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदान इथं ठाकरेंचा दसरा मेळावा पार पडणार आहे. तर गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडणार आहे. मुळात शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा हा आझाद मैदानावर होणार होता, मात्र राज्यात सुरू असलेल्या पावसाची परिस्थिती पाहता आझाद मैदानावर झालेल्या चिखलामुळे आता गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये इंडोर हा कार्यक्रम घेतला जाणार आहे. दोन शिवसेनांचे दोन दसरा मेळावे आज पार पडतील.
विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा असा मतितार्थ घेऊन शिवाजी पार्कवर शिवतीर्थावर आज uddhavthackeray काय बोलणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागलंय. आपण आता खऱ्या अर्थानं शिवाजी पार्कवर आहोत. शिवाजी पार्कचं हे संपूर्ण चित्र आपण बघू शकतो. तर आता अगदीच अंतिम तयारी सुरू आहे. काही लोक इकडे आपल्याकडे आहेत जे खरं तर दसऱ्या निमित्तानं अनेक लोक आपल्याकडे तोरण बांधतात, तेच तोरण आता स्टेजला सुद्धा बांधण्यात येत आहे. शेवटची तयारी सगळ्या जे सुरू आहेत. शिवसैनिकांचा खऱ्या अर्थानं हा मेळावा जो सगळ्यात महत्त्वाचा असतो, शिवसेना ठाकरे गटासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मेळावा आहे. आपण बघू शकतो तर संपूर्ण चेअर इकडे लावलेले आहेत. पाऊस, चिखल या सगळ्या गोष्टी जरी असल्या, सकाळी पण पाऊस देखील पडलाय, त्यामुळे कुठे ना कुठे त्याचं खऱ्या अर्थानं आव्हान आजच्या या मेळाव्याला असेल का आणि आहे का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र जर आपण बघितलं गेलं तर चेअर्स मात्र लावलेले जातात आणि संपूर्ण शिवाजी पार्क मैदानच आपण खऱ्या अर्थानं इथंच आपण भाषण करणार आहोत असं uddhavthackeray यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. एकंदर पाहिलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आज संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान या मेळाव्याला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. uddhavthackeray काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्र लागला आहे. तर दुसरीकडे आपण बघितलं गेलं तर दुसरीकडे मोठे बॅनर सुद्धा जो स्टेजवर आहे ते लावण्यात आले आहेत. दसरा मेळावा दोन ऑक्टोबर, त्यासोबत आपण बघू शकतो तर महासाहेब आणि बाळासाहेबांचा फोटो देखील लावण्यात आलाय. विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा हा मतितार्थ यावेळचा दसरा मेळाव्याचा पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्वाचं याच्यात की या मंचावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे जर आले तर वेगळं चित्र निर्माण होईल का याकडे पण सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आम्हासोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.
शिवसेनेच्या परंपरेनुसार dussehramelava हा शिवतीर्थावरच होतो. मधल्या काळामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि गेल्या आठ ते दहा दिवसापासून शिवतीर्थावर म्हणजे प्रत्यक्ष मैदानावर असंख्य शिवसैनिक हे शिवतीर्थावरच सभा व्हावी यासाठी पाणी बाहेर काढणं मैदानावरचं किंवा चिखल कमी करण्याचा प्रयत्न करणं यासाठी अक्षरशः झटत आहे. अमित शहाचा पक्ष जो आहे ही अमित शहाची बेनामी कंपनी आहे. तुम्ही जो काय shinde सेना वगैरे म्हणताय हा अमित शहाने स्थापन केलेला पक्ष कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार? लूटमार करा, भ्रष्टाचार करा, पैसे गोळा करा, हा महाराष्ट्राची लूट करा, मुंबई तोडून टाका महाराष्ट्रापासून, हा अमित शहांचा विचार आहे. पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा, पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा, या अमित शहांच्या भूमिका आहेत. आणि shinde सेना जी काय तुम्ही म्हणताय तो अमित शहांची बेनामी कंपनी आहे. अमित शहाची ती एक सिस्टर कन्सर्न आहे, त्यांनी स्थापन केलेला पक्ष आहे. त्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न.